शिवजयंतीनिमित्त आयोजित जय शिवाजी जय भारत पदयात्रेत आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांना फळे आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलं.
सोलापूर जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रेत शहरातील विविध शाळांमधील तीन हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. ही पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालय ते जिल्हा परिषद उद्यान या मार्गावरून काढण्यात आली. यावेळी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं पदयात्रेतील दोन हजार विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद उद्यान इथं संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, संचालक योगेश कुंदूर, वेदांत तालिकोटी, अनुप कस्तुरे यांच्या हस्ते फळांचं तसंच बिस्किटांचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली. हा उपक्रम राबवण्यासाठी पिंटू कस्तुरे, सिद्धू बेऊर, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, प्रथमेश गावडे, योगेश आरळीमार, महेश नागणसुरे आदींनी परिश्रम घेतले.